राजांचं शिलेदार आम्ही. आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आरोग्य शिबिराचे उद्घाटक आदरणीय नामदार या महाराष्ट्र राज्याचे वस्त्र उद्योग मंत्री संजय भाऊ सावकारे यांच्या हस्ते करण्यात आले.
व या कॅम्पला घेण्यामागचा हेतू असा की आपण एक सामाजिक कार्य करत असताना आपल्या लोकांची काळजी घेणे हाच एक उद्दिष्ट ठेवत शंभूराजे ग्रुप हा कॅम्प घेण्यात आला.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा,
हो काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा,
केली पांडुरंगा, केली पांडुरंगा.
डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा,
हो डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा.
अमृताची गोडी आज आली या भंगा विठ्ठला पांडुरंगा. अभंगाला जोड टाळची पळ्यांची,
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
प्रभाग क्रमांक 13मध्ये आज रोजी आरोग्य शिबिर घेण्यात आलं. आरोग्य शिबिराचे उद्घाटक आदरणीय नामदार या महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजयभाऊ सावकारे यांच्या हस्ते करण्यात आले. शंभूराजे ग्रुप व मुस्कान हॉस्पिटलच्या माध्यमातून या प्रभागातील सर्व नागरिकांसाठी, महिला भगिनींसाठी हे आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 12 व खडका रोड परिसर व शिवाजीनगर परिसरातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन त्या शिबिराचं योग्य असा लाभ घेतला. शिबिराच्या माध्यमातून आम्ही त्यांची तपासणी सर्व MD doctors यांच्या माध्यमातून करण्यात आली. त्याचप्रमाणे त्यांना लागणारे औषधं बी आम्ही आमच्या मंडळाच्या माध्यमातून मोफत असं देण्यात आलं. तरी मी सर्व आयोजकांचे, आदरणीय नामदार संजूभाऊ सावकारे, वस्त्रोद्योग मंत्री यांचे व सर्व डॉक्टर टीमचे मी खूप खूप आभार मानतो व असंच शंभूराजे ग्रुप व परिसरातील नागरिकांनी जो प्रतिसाद दिला त्यांचेही मी खूप खूप आभार मानतो. असेच आमच्या मंडळाच्या वतीने पुढीलही काही वर्षात असेच कार्यक्रम घेण्यात येतील अशी ग्वाही देतो व आपण सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो.
आज प्रभाग क्रमांक 13मध्ये भव्य असं मोठं आरोग्य शिबिर घेण्यात आलं. शंभूराजे ग्रुप व मुस्कान हॉस्पिटलतर्फे व इतर डॉक्टरांच्या मदतीने हे भव्य असं आरोग्य शिबिर इथं आपण आयोजित केलं. या शिबिराची संकल्पना आमचे नेते सन्मान्य नामदार श्री संजय भाऊ सावकारे, वस्त्रोद्योग मंत्री यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनाने व माझे वडील राजेंद्र दत्तात्रय आवटे यांच्या मार्गदर्शनामध्ये इथे मोठं असं भव्य आरोग्य शिबिर शंभूराजे ग्रुपच्या माध्यमातून घेण्यात आलं. या शिबिरामध्ये एकंदरीत 300 ते 400 लोकांपर्यंत आपण फ्री मेडिकल चेकअप व इथं मेडिसिन देण्यात आली. त्याचप्रमाणे मधुमेह तपासणी, इतर तपासण्या असतील त्या 200 ते 300 लोकांनी इथं त्याचा लाभ घेतला. एकंदरीत 700-800 लोकांपर्यंत या कॅम्पचा लाभ पोहोचला. व या कॅम्पला घेण्यामागचा हेतू असा की आपण एक सामाजिक कार्य करत असताना आपल्या लोकांची काळजी घेणे हाच एक उद्दिष्ट ठेवत शंभूराजे ग्रुप व मुस्कान हॉस्पिटलतर्फे हा कॅम्प घेण्यात आला. भविष्यातही हे असे कॅम्प आपण अरेंज करू व जास्तीत जास्त लोकांचा सहभाग भविष्यात याच्यात यावा अशी आमची इच्छा आहे व असेच कार्यक्रम दरवर्षी आपण घेतोच व यापुढे घेऊ अशी शाश्वती देतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
नतमोत्याची नाकामध्ये गे अंबा, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.